जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, Gulamgiri या अप्रतिम ग्रंथावर आधारित व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. Gulamgiri हे JyotiraoGovindraoPhule यांच्या प्रतिभेने आणि क्रांतिकारी विचारांनी लिहिलेले एक अद्वितीय पुस्तक आहे, ज्यात गुलामगिरीच्या मुळांवर तर्कसंगत चर्चा करण्यात आलेली आहे. या ग्रंथाची मांडणी ज्योतिराव आणि धोंडीराम यांच्यातील संवादाच्या स्वरूपात करण्यात आलेली आहे, ज्यामुळे त्यातील विषय अत्यंत सोपा आणि प्रभावीपणे समजावून दिलेला आहे. आमच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला Gulamgiri या ग्रंथातील प्रत्येक विषयावर सखोल चर्चा आणि विश्लेषण करून देणार आहोत. ज्योतिरावांनी आपल्या काळातील सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक प्रश्नांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करत मांडलेले सत्य तुम्हाला या सिरीजमधून अनुभवायला मिळेल. या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हाला प्रस्तावना, भाग पहिला ब्रह्मा उत्पत्ती, सरस्वती आणि इराणी अथवा Arya लोक यांविषयी, भाग दोन मध्ये Matsya आणि शंखासूर याविषयी, भाग तीन मध्ये कच्छ भूदेव, क्षत्रिय द्विज आणि कश्यप राजा याविषयी, भाग चार मध्ये वराह आणि हिरण्याक्ष याविषयी, भाग पाच मध्ये नारसिंह, हिरण्यकश्यपू, प्रल्हाद, विप्र, विरोचन इत्यादींविषयी आणि भाग सहा मध्ये बळीराजा आणि मराठा इतिहास, सामाजिक संकेत आणि बळीराजाशी संबंधित कथा, परंपरा व भविष्याची मांडणी याविषयी माहिती देण्यात येईल. या सिरीजमध्ये तुम्हाला प्रत्येक कथेमागील ऐतिहासिक संदर्भ, धार्मिक कल्पना आणि समाजावर त्याचा कसा प्रभाव पडला हे समजेल. ज्योतिरावांनी उघड केलेले या कथांमागील गूढ आणि गुलामगिरीचा इतिहास तुम्हाला नव्या दृष्टीने विचार करायला प्रवृत्त करेल. या प्रवासाचा भाग व्हा. विचारांच्या या महान क्रांतीला समजून घेण्यासाठी आणि आपल्या समाजाच्या मुळांवर प्रकाश टाकण्यासाठी आमच्या बरोबर राहा आणि या सिरीजमधील प्रत्येक व्हिडिओ पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण महात्मा JyotiraoPhule यांच्या ऐतिहासिक ग्रंथ गुलामगिरीचा भाग तिसरा उलगडणार आहोत. विशेषतः कच्छ, भूदेव, भूपती, क्षत्रिय, द्विज आणि कश्यप राजाविषयी त्यांनी मांडलेले विचार आपण तपशीलवार पाहणार आहोत, ते सुद्धा त्यांच्याच भाषेत. आर्यांच्या आगमनानंतरचे संघर्ष, Matsya टोळ्यांचा इतिहास आणि मूल निवासींच्या भूमिकेचा अभ्यास करताना फुले यांनी केलेल्या प्राचीन ग्रंथाच्या विश्लेषणावर चर्चा करू. जलमार्ग, गलबत, रणभूमी आणि ब्राह्मणांचा प्रतिकात्मक वापर या सगळ्यांचा उल्लेख त्यांनी कसा केला आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. चला, Mahatma Phule यांचा दृष्टिकोन आणि Gulamgiri उलगडणारे सत्य समजून घेऊया, जे आपल्या समाजाला मूळ इतिहास आणि संघर्ष स्पष्ट करतात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि विचारांना नवीन दिशा द्या. मित्रांनो, Gulamgiri या सिरीजमधील व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर आपण ते जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया Gulamgiri पुस्तकातील भाग तिसरा, कच्छ भूदेव अथवा भूपती, क्षत्रिय द्विज आणि कश्यप राजा याविषयी. मित्रांनो, यामध्ये धोंडीबा आणि ज्योतिराव यांच्यातील संवाद आपण जसाचा तसा पाहूया. धोंडीबा म्हणतात, मासा आणि कासव यामध्ये एकंदर सर्व गोष्टी ताडून पाहता त्यामध्ये थोडे थोडे अंतर दिसून येते, परंतु इतर काही गोष्टीत म्हणजे जलात राहणे, अंडे घालणे व त्यास फोडणे इत्यादिकांनी ते एकमेकांशी साम्यता पावतात. यास्तव कच्छ हा कासवापासून जन्मला म्हणून भागवत वगैरे इतिहास कार्यकर्त्यांनी ग्रंथात लिहून ठेवले आहे. त्याविषयी विचार करू गेल्यास त्याचा परिणाम मत्स्यासारिखा होईल व तेणेकरून आपला वेळ फुकट जाईल अशी माझी खात्री झाल्यावरून मी आपणास पुढे विचारतो की कच्छाने बंदरावर उतरल्याबरोबर काय केले? ज्योतिराव याचे उत्तर देतात, त्यांनी प्रथम त्या बंदरापासून ज्या पर्वतावर मत्स्याची टोळी घेऱ्यामध्ये सापडली होती त्या पर्वताचे अलीकडील बाजूपासून बहुतेक तेथील मूर्छा क्षेत्रवासी लोकास घेरा घालणाऱ्या लोकांसहित एकदम पिटाळून नंतर तो आपल्या लोकास सोडवून एकंदर सर्व त्या क्षेत्राचा भूदेव म्हणजे भूपती होऊन डुरक्या फोडीत बसला. धोंडीबा पुढे विचारतात, बरे ते कच्छानी क्षेत्रातून पिटाळून लावलेले क्षत्रिय कोणीकडे गेले? यावर ज्योतिबा उत्तर देतात, समुद्रावरून दुजी इराणी अथवा Arya लोकांची टोळी आली असे म्हणण्याबद्दल घाबरल्यामुळे द्विज आले द्विज आले असा शब्द करीत त्या पर्वताची पलीकडे जाऊन कश्यप या नावाच्या क्षेत्रपतीच्या पाठोपाठ निघाले. यावरून कच्छ आपल्या बरोबर काही फौज घेऊन त्या पर्वताचे पलीकडील बाजूने खाली उतरला आणि त्याने तो पर्वत आपल्या पाठीवर घेऊन म्हणजे पाठीशी घालून अथवा पाठीमागे टाकून कश्यपाच्या राज्यातील क्षत्रियास जसजशी इराणातून मदत येत गेली तसतशी पीडा देऊ लागला. पुढे कश्यपाने जरी तो पर्वत मरणा पावेतो तो पाठीस घातलेला पर्वत त्या क्षेत्रपतीच्या हाती दिला नाही व आपली रणभूमी सोडून एक पाऊल सुद्धा मागे हटला नाही. एवढीच माहिती याबद्दल इथे लेखकांनी दिली आहे. Mahatma Phule यांनी आपल्या Gulamgiri या ग्रंथातून Arya, Matsya आणि मूल निवासींच्या संघर्षाचा जे ऐतिहासिक पट मांडला आहे तो आपल्याला भूतकाळातील सत्याचे दर्शन घडवतो. या संघर्षाच्या मुळाशी असलेली Arya टोळ्यांची आक्रमक वृत्ती, मूलनिवासींचा त्या विरोधातील धैर्यशील संघर्ष आणि जलमार्ग गलबत वसाहती यांची महत्त्वाची भूमिका आपण थोडक्यात समजून घेतली. फुले यांचा हा ग्रंथ केवळ इतिहास नाही तर समाजाच्या मूळ प्रश्नांवर प्रकाश टाकणारा एक प्रेरणादायी दस्तऐवज आहे. त्यांच्या विचारांचा सखोल अभ्यास आपणास केवळ भूतकाळ समजून घेण्यासच नव्हे तर समाजाला पुढे नेण्यासाठी नवी दिशा देण्यासाठी प्रेरित करतो. तुम्हाला या विचारांनी नवीन दृष्टी मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Mahatma Phule यांचे विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचूया. आपल्या प्रतिक्रियांसाठी कमेंट बॉक्स उघडा आणि आपल्या विचारांचे स्वागत आहे. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.